नमस्कार, माझं नाव कृष्णा अरुणराव पुजारी, राहणार योगेश्वरी मंदिर, अंबाजोगाई. सध्या 2025च्या नगरपालिकेच्या निवडणूक सुरू आहेत, पण या निवडणुकीमध्ये विरोधक अत्यंत खालच्या पातळीनं आणि गलिच्छ पद्धतीचं राजकारण करत माझ्याबद्दलचा एक व्हिडिओ एका अंबाजोगाईतल्या सद्गृहस्थाने व्हिडिओ केला, व्हायरल केलेला आहे, जो की व्हिडिओ जुना आहे. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं दाखवलं आहे की मी काही पुडी किंवा सुपारी खाऊन मंदिराच्या गाभाऱ्यात थुकलो, असं त्यांचं म्हणणं आहे. पण व्हिडिओची सत्यता अशी आहे की ॲक्च्युली मी त्या दिवशी मंदिरामध्ये देवीच्या प्रसादाची खारीक खाल्ली होती आणि खारीक खाऊन त्याची बी, त्याची आटोळी जी आहे ती मी मंदिराच्या गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला जिथे डस्टबिन आहे, जिथं निर्माल्य टाकलं जातं, त्या निर्माल्यामध्ये मी ती आटोळी टाकली. पण तो व्हिडिओ काढून जुन्या विश्वस्तांनी मुद्दामहून आम्हाला त्रास किंवा बदनामी करण्यासाठी हा व्हिडिओ आत्ता आज व्हायरल केलेला आहे. पण त्यामध्ये मी तुम्हाला योगेश्वरी देवी स्वामी निस्सीम भक्त आहे. आम्ही आमच्या चौथी पाचवी पिढी आम्ही मंदिराचे पुजारी आहे. आम्ही असलं कुठलंही गैरवर्तन केलेलं नाही. पण त्या व्हिडिओचा चुकीच्या पद्धतीनं व्हिडिओ व्हायरल करून आमची, आमच्या परिवाराची किंवा आमच्या भावाची बदनामी करण्याचा केविलवाना प्रयत्न हे विरोधक करत आहेत. त्याच्यामुळे माझं सर्व अंबाजोगाईकरांना असं म्हणणं आहे की व्हिडिओचा कृपया गैरअर्थ न घेता आपण आपला आशीर्वाद आमच्या सर्व भावांशी, कुटुंबाशी राहू द्यावा आणि तो व्हिडिओ एकदम खोटा आहे याची तुम्ही दखल घ्यावी. धन्यवाद.